उपवास असो किंवा नसो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा बटाट्याचा चिवडा पण अगदी बाहेर विकत घ्यायला गेलो तर मात्र बराचसा महाग मिळतो. पण आज आपण अगदी घरामध्ये जे आपले बटाटे उपलब्ध असतात त्या बटाट्यांपासूनच कुरकुरीत आणि पांढरा शुभ्र तयार होणारा उपवासाचा बटाट्याचा चिवडा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी, स्वागत आहे तुमचं Vaishnavi's Recipeमध्ये. रेसिपी सुरू करण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी तीन मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. चिवडा तयार करण्यासाठी बटाटे निवडताना बटाटे नरम नसावे याची काळजी घ्यायची. सर्वप्रथम बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर बटाटे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये पाणी घ्यायचे आहेत. आता ही जी किसणी असते या किसणीने बटाटे किसून घ्यायचे आहेत, म्हणजे छान मोठा मोठा किस होतो. आता बटाटा धरताना असा आडवा पकडायचा, उभा पकडू नये, म्हणजे लांब लांब किस आपल्याला तयार मिळेल. तर असा उभा पकडला तर मात्र अगदी लांब लांब किस तयार होत नाहीत आणि मग तळताना सुद्धा ते तेलामध्ये करपून जातो. साधारण बघा असे लांब लांब लच्छेदार असा आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. सगळ्याच बटाट्यांचा याच पद्धतीने लांब लांब किस करून घेतला. आता एका भांड्यामधून हा किस दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामुळे या बटाट्यांमधलं स्टार्च अगदीच कमी होऊन जातं आणि चिवडा जरासुद्धा लालसर होत नाही. हे असं का करायचं? दोन ते तीन पाण्यामधून आपल्याला हा किस चांगला धुवून घ्यायचा आहे, कारण या बटाट्यांना स्टार्च थोडं जरी शिल्लक राहिलं तर किस लालसर पडू शकतो. म्हणून मी दोन ते तीन पाण्यामध्ये चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहेत. बघा आता पाणी अगदी स्वच्छ आहे. असं स्वच्छ पाणी येईपर्यंत तीन चार वेळा पाण्यामध्ये हा किस धुवून घेतला आहे. नंतर गॅसवरती एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. या गरम झालेल्या पाण्यात हा सगळा बटाट्याचा किस घालायचा आहे. किस आपल्याला शिजवत बसवायचा नाही, तर फक्त पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. मिनिट दीड मिनिटानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर लगेच गॅस ऑफ करायचा आणि लगेच एका चाळणीमध्ये हा बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. आता एका कॉटनच्या कापडावर हा बटाट्याचा किस पसरवून घ्यायचा आहे. फॅनच्या हवेत पाच ते दहा मिनिटं असाच हा वाळत ठेवायचा. साधारण दहा मिनिटानंतर हा बटाट्याचा किस कोरडा झालेला आहे. आता किस आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. थोडासा बटाट्याचा किस तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच याला आपल्याला झारा लावायचा नाही, कारण लगेच जर झारा लावला तर मात्र बटाट्याचा किस झाऱ्याला चिकटला जातो. त्यामुळे थोडेसे बुडबुडे असे कमी झाले की मग झारा लावायचा आणि अगदी वर खाली करून बटाट्याचा किस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
एक बॅच तळायला साधारण दोन ते तीन मिनिटांचा कालावधी लागतो. गॅसची फ्लेम मध्यमच आहे. बघा, हा असा कुरकुरीत झाला की मग आपल्याला किस निथळून घ्यायचा आहे. म्हणजे जास्तीचं जे तेल असलं तर ते सगळं निथळून जातं आणि मग मस्त पांढरा शुभ्र बटाट्याचा किस बनवून तयार होतो. अगदी कुरकुरीत, जरासुद्धा लालसर न होणारा बटाट्याचा किस तयार झाला आहे. याच पद्धतीने बाकी किस सुद्धा तळून घेतलेला आहे. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये हा किस बनवून तयार झालेला आहे. आता याच कढईमध्ये आवडीप्रमाणे शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घालून तळून घ्यायचे आहेत. हलकासा रंग चेंज झाला की मग हे सुद्धा झाऱ्यातून निथळून घ्यायचे आहेत. काही ड्रायफ्रूट्स सुद्धा आपण तळून घेऊयात. थोडे काजू बदाम मी इथे तळून घेतलेले आहेत. काजू हलक्याशा गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. तसेच थोडे मखाना सुद्धा तळून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स न वापरता सुद्धा हा बटाट्याचा चिवडा उत्तम करू शकता. फक्त शेंगदाणे घालून जरी केला तरी तो चविष्ट होतो. याचप्रमाणे कढीपत्ता सुद्धा तळून घ्यायचा. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात नसाल तर नाही घातला तरीही चालेल. कढीपत्ता मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. मिरचीचे बारीक काप करून घेतलेले आहेत. हे सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची, नाहीतर आपला चिवडा नरम पडण्याची शक्यता असते. नेहमी लक्षात ठेवा, मिरची आणि कढीपत्ता अगदी चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. म्हणजे चिवडा अगदी किती महिनाभर जरी सुद्धा राहिला तरी तो नरम पडत नाहीत. यात मी थोडे किशमिश सुद्धा घेतलेले आहेत. तळून घेतलेले सगळे जिन्नस आपण या बटाट्याच्या किसमध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडी पिठी साखर. पिठी साखरेमुळे चिवड्याला अगदी छान चव येते. आता यात अर्धा चमचा आमचूर पावडर घातलेला आहे. यामुळे चिवड्याला मस्त असा चटपटीतपणा येणार. पिठी साखर घातल्यामुळे काय होतं की तळाशी साखरेचे कण जाऊन बसत नाहीत, अगदी चिवड्यामध्ये ते मिक्स होऊन जाते आणि चवही खूप छान येते. अगदी हलक्या हाताने सर्व एकत्रित करून घेऊ. आता आपण टॉस करून मिक्स करायचं आहे. असं केल्याने सगळं छान व्यवस्थित मिक्स होतं. बटाट्याचा चिवडा आपला तयार आहे. बघा, अगदी मस्त कुरकुरीत बटाट्याचा चिवडा आणि जरासुद्धा तेलकट न होणारा असा तयार झालेला आहे. हवाबंद डब्यात भरून ठेवला तर हा चिवडा अगदी महिनाभर सुद्धा असा छान कुरकुरीत राहतो. या श्रावण महिन्यात उपवासाचा हा कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा नक्कीच करून बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.